छत्रपती संभाजीनगरच्या पैठणची जी नगरपालिका आहे, या नगरपालिकेसाठी मात्र आता एकीकडून पाहिलं तर उबाठाकडून जे आहे ते दत्ता गोरडे यांचे मिसेस देखील उभा आहे आणि दुसरीकडून जर पाहिलं तर संदीप भुमरे यांचे जवळचे एक सहकारी आहेत, त्यांचे देखील. मात्र खऱ्या अर्थाने एकीकडे जर पाहिलं तर दत्ता गोरडे आणि संदीप भुमरे यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे.
ज्ञानेश्वर,
आज माझ्यासोबत दत्ता गोरडे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. <clears throat> काय सांगाल भाऊ, ही, ही महानगरपालिका तुमच्या ताब्यात आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात, मात्र जे काही पुढच्या निवडणूक आहेत यासाठी हे निवडणूक तुमच्यासाठी किती महत्वाची?
ही निवडणूक माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा या पैठण नगरीसाठी, ही पैठण नगरी एक तीर्थक्षेत्र आहे, एक ऐतिहासिक नगरी आहे, शालिवाहन राजाची ही राजधानी आहे. आणि या नगरीला या प्रशासकीय का काळामध्ये जे प्रशासन होतं या पितापुत्रांनी एवढं बकाल करून ठेवलेलं आहे. आज तुम्ही पैठण शहरात फिरत असताना बघितलं असेल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा स्वच्छतेचे ढिगाऱ्याचे ढिगारं कचऱ्याचे लागलेले, पाणी पुरवठ्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. प्रत्येक वार्डामध्ये पाणी पुरवठा होत नाहीये. पाणी पुरवठ्याची पंचावन्न कोटीची योजना या ठिकाणी मंजूर झालेली आहे, परंतु योजना नुसती मंजूर होऊन चालत नाही, तर योजनेचं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. पाईपलाईन सहा कोटीची टाकण्यात आली व पाईपलाईनच्या वरची जे कॉन्क्रीट तुटलं ते कॉन्क्रीट तोडण्यासाठी अकरा कोटी रुपये उचलण्यात आले. म्हणजे इतका मोठा महाभयानक भ्रष्टाचार या चार वर्षामध्ये या पिता पुत्रांच्या माध्यमातून या नगरीचा झालेला आहे. या नगरीला अत्यंत उदासीनतेकडे या पिता पुत्रांनी नेलेलं आहे. दुसरं, या पैठण नगरीमध्ये संत ज्ञानेश्वर उद्यान, मी वीस वर्षापासून हे सत्तेदय यांचं एकच ऐकतो की जागतिक दर्जाचं ज्ञानेश्वर उद्यान करणार आहे. आता पैठण नगरीतील सगळं सर्व नागरिक सांगतील की जागतिक दर्जा नव्हे तर त्या ज्ञानेश्वर उद्यानाच्या गेटला हिंगुळ लावलेला, हिंगुळ, शुद्ध मराठी गावरान भाषेत हिंगुळ, कलर नाही, मग ते कसं जागतिक दर्जाचं होईल? असे अनेक प्रश्न आणि अनेक भ्रष्टाचाराचे मुद्दे गेल्या तीन महिन्यामध्ये आम्ही त्यांचे बाहेर काढलेले. असो, परंतु सत्ता त्यांची आहे, सगळ्या गोष्टी दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू झालेला आहे. पैठणमध्ये एक दहशतवाद चालू झालेला आहे. आपण दहशतवादी कोणाला म्हणतो? पाकिस्तानच्या लोकांना, परंतु पैठणमध्ये या पिता पुत्राच्या माध्यमातून मोठा दहशतवाद चालू झालेला आहे. हा दहशतवाद मिटवण्यासाठी या मशाल उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या पैठण नगरीमध्ये पंचवीसच्या पंचवीस नगरसेवक उमेदवार या ठिकाणी आपण दिलेले आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला आहे आणि संपूर्ण कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि या पैठण नगरीचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये नियोजन करून पैठण नगरीला चोवीस तास पाणी देण्याचं काम आम्ही करणार आहे, ते पण शुद्ध.
अशुद्ध नव्हे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात लक्ष घालणार आहे. बोला.
मला मला सांगा की तुम्ही आता एकटेच लढत आहात, तुमच्यासोबत जे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवारांचे आहे, काँग्रेस आहे, यांच्यासोबत तुमचं काही ताळमेळ नाही झालंय?
नाही, हे बघा, काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष हा आमचा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, परंतु स्थानिक लेवलला वरतून पक्षाचे आदेश असे होते की तुम्ही जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आघाडी केली पाहिजे. आणि आम्ही त्यांच्याशी अनेकदा आमचा संवाद झालेला आहे, आमच्या बैठका झालेल्या आहे. परंतु हे बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यांनी सांगितलं की लोक आम्हाला नगराध्यक्षपद आम्हाला लढायचं, परंतु आमची पक्षाची भूमिका होती की आमचा या ठिकाणी जनतेतून एक वेळेस नगराध्यक्ष झालेला आहे, मी स्वतः ज या ठिकाणी नगराध्यक्ष राहिलेलो आहे. अनेक नगराध्यक्ष या पैठण नगरीला उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळालेले आहे. त्यामुळे ही पैठण नगरी जसं मुंबई आणि मुंबईनंतर संभाजीनगर आणि संभाजीनगर नंतर जर कुठला शिवसेनेचा बालेकिल्ला असेल तर तो पैठण आहे आणि तो सिद्धही केला आपण. म्हणजे आज निकाल काही लागो, उद्या लागणारच आहे आपल्या बाजूनी, परंतु आपण सिद्ध केलं की एकमेव पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एकमेव पक्ष आहे की पैठणमध्ये पंचवीस उमेदवार मशाल चिन्हावर आपण उभे केलेले आहे आणि सगळे उमेदवार आपले चांगल्या म्हणजे चारित्र्याचे आपण उभा केलेले, असे टुकार मुकार कोणी आपण उभा केलेले नाही. त्यामुळं आपल्याशी या आघाडीमध्ये आम्ही अनेक प्रयत्न केले. आजही आमचे उद्या दुपारी फॉर्म विड्रॉल पर्यंत आघाडी व्हावी अशी आमची सुद्धा इच्छा आहे.
तुम्ही म्हटले की आम्ही सगळे चारित्र्यवान टुकार टाकार उभा केले नाही, म्हणजे याचा अर्थ काय की समोर जे आहे ते सगळे टुकार आणि चारित्र्यवान नाही आहे?
नाही, ते आता ते मी काही तसं म्हणणार नाही, परंतु आमचे उमेदवार, आमचं ज्यावेळेस हँडविल व्हायरल झालं त्याच वेळेस या पैठण नगरीमध्ये एक भूकंप झाल्यासारखं झालं विरोधी पक्षात. हा, कारण इतके असे उमेदवार दिले आपण, एकदम तरुण पिढीतले काही मुलं दिले, काही वरिष्ठ दिले, काही महिला भगिनींना संधी देण्याचं काम केलं आणि जो शिवसेना संघटनेशी कायमपणे बांधील आहे, जो कायम आंदोलनात आहे, जनतेसाठी रस्त्यावर उतरतो, अशा लोकांना आपण संधी देण्याचं काम केलं. म्हणून म्हणतो मी की आम्ही काय कोणी आयात आणला नाही, उचलून उभा केला नाही, असं काही नाही.
तुमचं विजन काय असणार आहे, काय तुम्ही विजन घेऊन जनतेसमोर जाणार?
आमचं एकच विजन आहे की या पैठण नगरीचा जो इतिहास आहे हा इतिहास भारत देशभर जास्तीत जास्त प्रसारित झाला पाहिजे. परत एकदा गतवैभव या पैठण शहराला प्राप्त झालं पाहिजे, तीर्थक्षेत्राचा विकास झाला पाहिजे. नाथ मंदिराच्या आजूबाजूला निस्ते डोम करून ठेवलेले, सगळा अंधार केला, ते मंदिर अंधारात घातलं ते. म्हणजे असं त्यांची सत्ता आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं, पण एक काहीतरी चांगलं या पैठण नगरीचं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणची भूमिगत गटार योजना दोन हजार बारा पासून या ठिकाणी प्रलंबित आहे. आजपर्यंत या भूमिगत गटार योजनेचं काम पूर्णत्वास गेलं नाही. म्हणजे तेरा वर्ष जर भूमिगत गटारचं काम पूर्णत्वास जात नाही, ग्रामीण भागामध्ये भूमिगत गटार ह्या पूर्ण झालेल्या आहे, पण पैठण नगरीला यांनी भूमिगत गटार पूर्ण ते काम पूर्ण झालं नाही. त्यामुळं पैठणमध्ये ड्रेनेजची अवस्था अत्यंत बिकट आहे. या ठिकाणी एकशे दोन टी एम सीचं नाथसागर धरण आहे, त्या धरणातून पाणी सोडण्याचं नियोजन यांनी कधीच केलं नाही. कायम यांनी या ठिकाणी मानवी महापूर आणलेला आहे. मानवी महापूर म्हणजे पाणी एक दिवस अगोदर सोडायला पाहिजे, पूर नियंत्रण कायद्याचं उल्लंघन झालं नाही पाहिजे, परंतु यांनी ते पूर नियंत्रण कायद्याचं उल्लंघन केलं. आमदार, खासदार, पालकमंत्री इथं येऊन बसले, धरणावर बसले, तरी सुद्धा तीन लाख पाणी मध्यरात्री अकरा वाजता सोडून पैठणकरांच्या घरामध्ये पाणी घुसले. आजपर्यंत त्यांना अनुदान मिळालं नाही. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाखो टन मोसंबीचं नुकसान झालं, कपाशीचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं. त्या महापुराचा एकही रुपया यांना मोबदला मिळालेला नाहीये. त्यामुळं हे यांची जी सरकार आहे ही तुगलकी सरकार चाललेली आहे आणि दहशतवाद पसरवण्याचं काम यांनी या नगरीमध्ये लावलेलं आहे. एखादा व्यक्ती <coughs> इकडं तिकडं दिसला तर त्याच्यावर दबाव कसा आणता येईल, ते एखादा दुकानदार दिसला तर दुकान कशी तोडल्या जाईल, कोणाची जमीन असेल तर त्याच्यावर आरक्षण कसं, आम्ही डीपी प्लॅन, नवीन डीपी डेव्हलपमेंट प्लॅन होणार आहे, त्याच्यात तुमच्या जमिनीवर आरक्षण टाकू. ही दादागिरी ही दादागिरी आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. आणि निश्चितपणे या पैठण नगरीतली जनता उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये, खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, आमच्या जिल्ह्याचे नेते अंबादासजी दानवे साहेब असतील, यांच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण लढतोय. या पैठण तालुक्यामध्ये, या पैठण शहरामध्ये निश्चितपणे नगर परिषदेवर मशाल पेटल्याशिवाय या ठिकाणी स्वस्त आम्ही बसणार.
तुम्ही म्हटलं की अं, या पैठण शहराचा विकास झालेला नाही, पण नेमकं रो- विकास कोणी रोखला?
विकास रोखायचा प्रश्नच नाही, त्यांनी निधी आणला आणि खाऊन टाकला. आता हा रस्ता आहे, आपण या रस्त्यावर उभा आहे, माझ्या नगराध्यक्ष कार्यकाळात रस्ता झालेला. मी नगराध्यक्ष चौदाला होतो, आज पंचवीस आहे, म्हणजे जवळपास अकरा वर्ष झाले या रस्त्यावर. आपणही बघू शकता आणि जनताही बघती की एकही खड्डा पडलेला नाही. हे काम आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी करोडो नाही अब्जो रुपये पैठण शहरासाठी आणले, पण त्याचं युटिलायझेशन चांगल्या पद्धतीने झालं नाही. लोंढे हॉस्पिटलपाशी जी नाली ड्रेनेजचं काम चालू आहे, त्या ड्रेनेजच्या कामामध्ये अक्षरशः एक व्यक्ती बुडून मेला. सहा महिने झाले नाली खोदून ठेवली. एक कोटी रुपयाचं एस्टिमेट आहे, म्हणजे करोडो रुपयाचे फक्त एस्टिमेट फुगवण्यात आले. म्हणजे जे काम दहा रुपयात व्हायचं ते काम शंभर रुपयात यांनी केलं. आणि हे म्हणतात आमची सरकार नाही, आमचा नगराध्यक्ष दिला नाही तर आम्ही निधी देणार नाही. अहो निधी तुम्ही तुमच्यासाठीच आणून राहिले ना, आमच्यासाठी नागरिकांसाठी थोडी आणून राहिले. तुम्ही आणून राहिले आणि खाऊ राहिले. आता अनेक तक्रारी केल्या, अनेक ॲलिगेशन्स केल्या, आम्ही कोर्टात सुद्धा अनेक मॅटरमध्ये गेलो, परंतु त्यांचं काही होत नाही. सत्ता त्यांची आहे. आपण म्हणतो ना सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, तशा गोष्टी आहे. त्यामुळं असा महाभयानक भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. आणि या पिता पुत्रांचा भ्रष्टाचार रोखण्यासाठी, या पैठण नगरीतला दहशतवाद रोखण्यासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी नागरिकांच्या पाय पडत आहोत. आणि या पैठण नगरीला परत एकदा ऐतिहासिक नगरी, तीर्थक्षेत्र, पर्यटन क्षेत्र हे नाविन्यपूर्ण करण्यासाठी आम्ही काम करतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते दत्ता गोडे उबाठा गटाचे आणि त्यांनी आमदारकी देखील लढलेले, आता त्यांचे घरचे देखील उभा आहेत. मात्र त्यांनी स्पष्टपणे आरोप केलेला आहे की संदीप भुमरे असतील, त्यांचे चिरंजीव असू, या पिता पुत्रांनी मात्र जे काही कागदोपत्री विकास केलेला आहे, पण जो काही निधी आला हा फक्त कागदोपत्री आणि स्वतःसाठीच विकास केल्याचा देखील त्यांनी घणाघाती आरोप आपल्याला केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. संजय आहेर, लोकशाही न्यूज, पैठण, छत्रपती संभाजीनगर.